राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
शनिवार दिनांक 25 रोजी सायंकाळी 5 वाजता गुडाळेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या भव्य पटांगणात राधानगरी तालुक्यातील काँग्रेस पक्षाचा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात चर्चा करण्यासाठी भव्य असा मेळावा आयोजित केला असून कार्यक्रमाचे नियोजन भोगावती कारखान्याचे माननीय संचालक, गुडाळेश्वर समूहाचे संस्थापक AD Patil करत असून या मेळाव्याचे अध्यक्ष कोल्हापूर लोकसभेचे खासदार छत्रपती शाहू महाराज हे असून या मेळाव्यासाठी महाराष्ट्र राज्याचे गटनेते, विधान परिषद काँग्रेस I पक्षाचे जिल्हाध्यक्ष, माजी गृहराज्यमंत्री सतेज उर्फ बंटी पाटील हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीनिमित्त या मेळाव्यास खूप महत्त्व असून राष्ट्रीय काँग्रेसचे दिवंगत नेते PN Patil यांच्या आकस्मिक निधन झाल्यानंतर राधानगरी तालुक्यात होणारा हा पहिलाच भव्य मेळावा असून PN Patil यांना मानणारा मोठा गट राधानगरी तालुक्यात असल्याने दिवंगत आमदार PN Patil यांचे चिरंजीव राहुल पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्याने या मेळाव्यासाठी फारच महत्त्व राहणार आहे. त्या अनुषंगाने माजी आमदार PN Patil यांच्या स्वाभिमानास मानणारा गट, राहुल भैया यांना मानणारा गट असे दोन गट राधानगरी तालुक्यात सरळ सरळ पाहायला मिळणार आहेत. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मेळाव्यासाठी कोण कोण उपस्थित राहणार हे या मेळाव्यामुळे पाहायला मिळणार आहे. शिवाय आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी युती की स्वबळावर लढायचे या संदर्भात चर्चा होण्याची शक्यता असून या मेळाव्यास खूप महत्त्व प्राप्त झाले आहे. राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघ: अभिजित तायशेटे, सुप्रिया सुधाकर साळुंखे, सुधाकर साळुंखे, अभिजित पाटील, संदीप पाटील हे काँग्रेसकडून इच्छुक. राधानगरी तालुक्यातील 5 जिल्हा परिषद मतदारसंघ असून इच्छुकांची संख्या जास्त आहे. त्यामुळे शक्ती प्रदर्शन होण्याची शक्यता वाढली आहे.